गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. संपूर्ण मानवजातीला या सांसारिक जीवनात जगताना पदोपदी मार्गदर्शन करण्यासाठी गुरूंची आवश्यकता असते. सर्व मानवजातीमधील प्रत्येकाचे आई-वडील, मोठे भाऊ बहीण, शाळेतील शिक्षक अथवा ज्यांच्याकडून आपल्याला ज्ञान संपादन होते अशा सगळ्यांची आवश्यकता असते. गुरुपौर्णिमेला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. आषाढ महिन्यात गुरुपौर्णिमा साजरी केली जाते, कारण या दिवशी महर्षी वेदव्यास यांचा जन्म झाला. कलियुगात म्हणाल तर दत्तांचा अवतार म्हणजे आपले श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. प्रत्येक श्री स्वामी सेवेकऱ्याने आपले गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांच्यावर विश्वास ठेवला पाहिजे. संकट आल्यावर गुरुकडे धावणे हे खऱ्या स्वामी सेवेकऱ्याचे लक्षण नाही. शिष्याने गुरुशी कायम एकनिष्ठ असावे. गुरूंवर विश्वास ठेवला तर कितीही संकटे आली तरी त्याच्यातून आपण तारून निघतो. संकटे आली तरी सेवेची कास आपण सोडू नये. संकटे हे नेहमी आपल्या पूर्वकर्मानुसार येतात आणि त्यावेळी श्री स्वामी महाराज मला संकटातून बाहेर काढत नाहीत, मी जी सेवा करतो त्याचे मला फळ देत नाहीत असे न बोलता किंवा त्यावेळी सेवा अर्धवट सोडलीत तर समस्येत आणखीनच भर पडते. गुरुकृपेमुळे संकटाला सामोरे जाण्याची शक्ती मिळते, तसेच संकटातून लवकर सुटका होण्याचे मार्ग अधिक लवकर प्राप्त होतात. इथे मी एक सांगू इच्छिते की आपण सतत आपल्या गुरूंकडे काही ना काहीतरी मागत असतो, पण आपण गुरूंसाठी काय करतो हा प्रश्न आपण स्वतःलाच विचारला पाहिजे. स्वामी आपल्या पाठीशी आहेत, पण मी स्वामींचा सेवक आहे ही भावना कायम पाहिजे. पूजनीय जोशी काका नेहमी सांगतात, आपणही स्वामींच्या तब्येतीसाठी रोज श्री स्वामी मंदिरात जाऊन अथवा स्वामी मठात जाऊन श्री स्वामींच्या भोवती प्रदक्षिणा घालाव्यात. त्या घालत असताना ओम स्वामी समर्थ व श्री स्वामी समर्थ असे म्हणत प्रदक्षिणा घालाव्यात.
आपण स्वामीमय झाले पाहिजे, मग स्वामी काही कमी पडू देत नाहीत. आता स्वामीमय म्हणजे काय, तर सतत स्वामींचा ध्यास लागला पाहिजे. उठताना, बसताना, झोपताना, जेवण करताना, चालताना, प्रवास करताना मुखात सदैव श्री स्वामी समर्थ या नावाचा उच्चार झाला पाहिजे. जप करण्यासाठी वेळ नाही असे कारणे देऊ नये. गुरुपौर्णिमा यावर्षी रविवार दिनांक 21 जुलै 2024 रोजी आहे. या दिवशी सकाळी उठल्यानंतर स्नान करावे, नंतर स्वच्छ कपडे घालून देवघराची नीट स्वच्छता करावी, देवांना पंचामृताने स्नान घालावे, केशर कस्तुरीचा टिळा देवांना लावावा, श्री स्वामींच्या आवडीची चाफ्याची फुलं त्यांना व्हावी, सुगंधी अगरबत्त्या लावून दीप प्रज्वलित करावा, त्यांच्या आवडीचा नैवेद्य दाखवावा. या दिवशी पूजा करताना घरातील सर्व सदस्यांनी एकत्र येऊन पूजा करावी. श्री स्वामी महाराजांना प्रत्येकाने विनंती करावी, ती म्हणजे माझ्या गतजन्मात तसेच गतवर्षात मी काही चुका अथवा अपराध केले असतील, कुणाबद्दल वाईट बोललो असेल किंवा मनातही दुसऱ्याबद्दल वाईट चिंतले असेल तर मला माफ करा आणि माझ्याकडून अशा चुका न होण्यासाठी मला शक्ती द्या. अशी जर आपण श्री स्वामींना विनंती केली तर आपल्यावर नेहमी स्वामींच्या कृपेचे छत्र राहते. तसेच या दिवशी आपल्याकडे असलेले ग्रंथ ते पण आपले गुरु आहेत, त्यांचीही या दिवशी पूजा केली पाहिजे. ग्रंथांना गंध अक्षदा लावून फुले वाहून दीप दाखवावा, तसेच नैवेद्यही दाखवावा. आपण पूजा करताना आसन घ्यावे, आसनाला बसताना व उठतानाही नमस्कार करावा, तसेच श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. त्यामुळे श्री स्वामी समर्थ महाराज आपल्याभोवती संरक्षणाची वलये निर्माण करतात. वरील माहिती तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ.